Manoj Jarange पाटलांनी अनेक आंदोलनं उपोषणं केले, त्यांच्या मागण्यांना यश आलेलं आहे. त्यांचे त्या मातोश्री आहेत, मातोश्री देखील मोठा उत्साह साजरा करतात. मात्र लेक उपोषणाला बसल्यामुळे त्यांनी दुःख देखील व्यक्त केलेलं आहे आणि त्यांना दुःखाचा डोंगर देखील म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर माझ्या लेकाला अनेक उपोषणं करावं लागले, त्यांच्या डोळ्यात आसरू देखील आहेत. माझ्यासोबत आजी आहेत. आजी, काय सांगाल, एकीकडे आसरू आहेत, काय वाटतंय नेमकी तुम्हाला?
मला काय वाटतंय, मला भेटलं ते चांगलं वाटतं.
हम्म. हम्म.
हा, माझ्या लेकाला फिरून बसायचा टाइम नका आणू सरकार साहेब.
हम्म, हम्म.
हं.
बोला बोला बोला.
हा, माझ्या लेकाने पंचवीस वर्ष आंदोलन केले, उपोषण केलं.
हा. हम्म, हम्म. हम्म. काय सरकारला काय सांगणार असणार आहे आता?
हं.
हा?
द्या ना चांगलं द्या आरक्षण.
हम्म.
हा,
फसवणूक.
आता जरांगे पाटलाला उपोषण करायला लावू नका. जरांगे पाटलाला आता लय उपोषण केले तर त्यांना अवसान नाही राहिलं.
हम्म, हम्म.
सारे पोरं सोरं सारे तिकडेच आहेत, लेकरं बाळ सारे मराठा अक्षर लेकरं बाळाला दिलं त्यांनी, अं, चांगलं केलं.
हम्म. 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 हम्म.
अं, अं, जरांगे पाटलांनी साऱ्या महाराष्ट्राला, अं, मराठवाड्याला, लेकरा बाळाला साऱ्याला दिलं, साऱ्याला.
हम्म. काय सरकार सरकारनं तुम्ही आता म्हणले दगा फटका करू नये, पुन्हा सारखं पहिल्यासारखं करू नये, आसरू अनावर होतात तुम्हाला.